इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटमधील बीटेक इन टेक्स्टाईलच्या 19 विद्यार्थ्यांची कॅम्पस इंटरव्ह्यू आणि प्री प्लेसमेंटद्वारे लुधियाना पंजाबमधील वर्धमान टेक्स्टाईल या कंपनीत निवड झाली आहे. त्यामध्ये अंतिम वर्षातील 13 तर तृतीय वर्षातील 6 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. पंजाबमधील लुधियाना इथल्या वर्धमान टेक्स्टाईल्स या कंपनीच्या गुजरात, मध्य प्रदेश, पंजाब, भोपाळ यासह विविध राज्यात शाखा आहेत. ही कंपनी विविध प्रकारची 22हून अधिक उत्पादनं बनवते. या कंपनीत डीकेटीई इन्स्टिट्यूटमधील बीटेक इन टेक्स्टाईल्सच्या 19 विद्यार्थ्यांची कॅम्पस इंटरव्ह्यू आणि प्री प्लेसमेंटद्वारे निवड झाली आहे. अंतिम वर्ष टेक्स्टाईलचं शिक्षण घेत असलेल्यांपैकी निवड झालेल्यांमध्ये कमल किशोर चौधरी, संदेश पिंगट, सुजल कदम, आदित्य कांबळे, आकाश पाटील, रितेश जाधव, प्रमोद शिंदे, रत्नदीप मुधाळे, प्रमोद देशमुख, दर्शन शहाणे, सूरज पाटील, दर्शन शिंदे, अनिकेत अतोळे यांचा समावेश आहे. तर तृतीय वर्ष टेक्स्टाईल विभागातील श्रुती गुंड, पारस मलमे, सानिका नाईक, चिन्मयी मेळवंकी, सुमिरन पांडे, शंतनू देसाई यांची विद्यावेतनवर इंटर्नशिपसाठी निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांचं डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे, संचालिका प्राध्यापिका डॉक्टर LS Admuthe आणि पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केलं.